ही निवडणूक निंबाळकर विरुद्ध मोहिते किंवा सातपुते विरुद्ध शिंदे अशी नाही, ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी अनुक्रमे राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपले अर्ज दाखल केले, त्याप्रसंगी ते बोलत होते.
बंधू भगिनींनो, ही निवडणूक काही लोकांना वाटतं की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे.
आपल्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी आमदार राम सातपुते यांचा उल्लेख गरिबाचा मुलगा असा केला. राम सातपुते यांचे आई वडील राजकारणात नाहीत, अत्यंत सामान्य परिस्थितीतून त्यांची वाटचाल झाली असं फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलं. कार्यकर्ते उन्हात आणि नेते सावलीत ही आमची संस्कृती नाही, असंही ते म्हणाले. आज देशासमोर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी असे दोनच पर्याय आहेत. नरेंद्र मोदी हे विकासाच्या गाडीचे शक्तिशाली इंजिन आहेत आणि आम्ही सारे त्या इंजिनाचे डबे आहोत. समाजाच्या प्रत्येक घटकाला या गाडीत बसवण्यासाठी जागा आहे. राहुल गांधी यांच्या गाडीला सगळीच इंजिने आहेत, अशी टीकाही फडणवीस यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या कार्यकाळात विकासाच्या अनेक योजना राबवल्या, पायाभूत सुविधांचे जाळे उभे केले. Solapur जिल्ह्यात प्रत्येक Solapur पंढरपूर तसंच पालखी मार्गावर त्याचा अनुभव येतो. मोदींनी पायाभूत सुविधांसाठी मोठा निधी दिला, भ्रष्टाचार बंद केल्यामुळेच हा निधी उपलब्ध होऊ शकला, असं फडणवीस म्हणाले.